सोलापूर शहरात दुचाकीच्या धडकेत सहा वर्षीय शिवांशू उर्फ बंटू लक्ष्मीनारायण बोद्दुल राहणार अशोक चौक या गोंडस मुलाचा दुर्दैवी असा काल एकतीस मे रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाला. आजीसोबत चालत जात असताना गेंट्याल चौक शास्त्रीनगर सरसबारच्या समोर एका टू व्हीलर धडक दिल्याने त्याचा हा अपघात झाला आहे. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास मुलाची आजी तिच्या घराकडे नेत असताना समोरून अतिवेगाने दोन मुली दोन मुली टू व्हीलरवर येत असताना त्या मुलास जोराची धडक दिली. या धडकेत शिवांशूच्या डोक्याला जबर मार लागला. तात्काळ आजूबाजूच्या नागरिकांनी त्याला रिक्षात घालून सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात घेऊन गेले. त्यावेळेस त्याच्या डोक्यातून खूप रक्तस्राव होत होता. काही वेळाने झटकेही येण्यास सुरुवात झाली. काही वेळातच त्या गोंडस बाळाचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. उपचारादरम्यान अपघातात मृत्यू झालेल्या शिवांशूच्या परिवाराने अपघात करणारी त्या मुली व डॉक्टरांच्या उशिरा उपचार केल्याने हा लहान बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप केला आहे. त्या मुली वेगाने वाहन चालवित होते, त्यांचा तोल सुटल्याने अपघात झाला असून छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील डॉक्टरांनी देखील वेळेवर उपचार न केल्यानेच एका गोंडस व नेहमी हसत खेळत राहणाऱ्या आणि आई वडिलांना एकुलता एक असलेला मुलगा अपघातात मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. विशेष म्हणजे उशिरा उपचार मिळाल्याचे कारण देत काहींनी सिव्हिल प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे.